बस की लवकर.
अहो, मला नाही येत.
हे असं असतं का मग? नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर अ, सर्वांना एकच प्रश्न पडला आहे की बाबा प्रियंकाला सोमादादा तुम्ही का सोडून आला, अशी काय चुकी होती त्यांची? बघा, भांडणं तुमच्या घरीत, माझ्या घरीत, हटकुरापणा तुमची बायको करत असेल, कधी नवरा करतो कधी बायको करते, पण एवढं पण नसतं ना सांगून सांगून. तर हिला सोडायचं कारण बघा, मी एक हळव्या मनाचा माणूस आहे. म्हणजे काय, कुठली गोष्ट तिच्याकडनं चुकली तर तिला हात उचलत नाही माझा, तर समजून घेतो. दिसलं समोर जरी ती किचन कट्ट्यावरती असली, तिच्याकडनं काय गोष्ट सांडली, मसले राग येतो, हात उचलू वाटतं, पण निघून जातो मी, जसं होईन तसं होईन म्हणतो. आणि पुन्हा आपला राग बाहेर जाऊन गिळून घेतो, नंतर येतो. असा हा माझा स्वभाव आहे हळवा. बोललो तर मग स्पष्ट बोलतो. आणि असं आहे की चुकून जर हात उचलला तर डायरेक्ट मग आईबापाला दवाखान्यात बघायला यायला लागणार, असं पण असतंय माझ्याकडं. शक्यतो करून जास्त होईन तेवढं मी कंट्रोल करत असतोय. असू द्या, चला, आई नाही वडील तिचं तसं भाऊ, ही परिस्थिती बॅकग्राऊंड तिचं मी बघतो आणि साथ देत असतोय. पण हटकुरापणा करण्याचं पण एक लिमिट असतं बायकांचं. म्हणजे जे शक्य आहे ते शक्यच असेल, जे अशक्य आहे ते अशक्य देवसुद्धा तिथं म्हणेल. म्हणजे झालंय काय बघा, मी का पाठवली, आणणार आहे का नाही ह्याचा आज समजा तुमच्या पुढं सांगतो मी. म्हणजे समजा आता गॅस असून पण चहा करता येतोय तर तिथं केलाच पाहिजेत. गॅस संपलाय, चूल पेटवता येत नाही, गॅस नाही, रॉकेल नाही, तर तिथं अशक्य आहे, तिथं मी हट्ट नाही ना करून जमत. प्रियंका तू चहाच कर म्हणून नाही करू शकत, आणि विनाकारण तिला मारणं पण चुकीचं आहे. पण गॅस आहे, साखर आहे, चहापत्ती आहे, दूध आहे, पातील आहे, पाणी आहे, समजा आहे ऑलरेडी, तरी पण ती खणखणीत आहे आणि चहा नाही करते म्हणल्यावर माणसाचं डोकं हालन, मग तिथं राग व्यक्त करायचा अधिकार आहे प्रत्येकाला. बरं बाबा, ही गोष्टी समजा नसून पाऊस पाणी बाहेर असून पण मी चहा कर म्हणतो, काही नसताना ती कुठून करण, एवढं समजून घेणार एवढं नॉलेज माझ्याकडे आहे. अशी जी एक गोष्ट घडली, बऱ्याच जणांना माहिती आहे, बऱ्याच जणांनी मला मेसेज केलं, व्हॉट्सअपला स्पेशल केल्यात की बाबा प्रियंका ताईचं ते गेम घेताना असं असं झालं आहे, तर तुम्ही माफ करा, एवढं बारा आणा. आणि झाला काय प्रकार तो पण मी सांगतो. आता कृष्णाच्या गमती जमती या चॅनलला मी त्याचं गेम्स घेतोय, व्हिडिओ बनवतोय. मग आता चला ऑल फॅमिली मिळून कामं करतोय, स्क्रिप्ट लिहितोय, शनिवार रविवार शूट करतोय, एडिटिंग त्याचं करतोय, बाकीचं पांडू करतोय, त्याचं दोन तीन चॅनल आहे, ते त्याला मुंडकं निघा नाही त्याच्या ह्याच्यातनं. चला कुठल्या तरी रूपाने काहीतरी करू आपण, आणि ती पण तुमच्यासाठी. मग इथून मी तिला सांगितलं होतं निघताना, प्रियंका ही बघ मी तिथं गेल्यानंतर गेम घेतोय रोजच्याप्रमाणे, तू जरा हट्टीपणा करते या.
तर काय करतो म्हणलं की बाबा एखादं तुझ्यावर राज्य आलं तर तुला नसेल जमत तर समजा आता बघा इथून तिथं जायचंय तर उड्या मारत जायचंय, तर तू दोन पायावर चलत जा. त्याच्या परी पलीकडे जाऊन सांगतो की तू चलतच जा, पण गेममध्ये कॅमेरा चालू असताना तिथं तू रगीलपणा करू नको, कारण की तो कॅमेरा चालू असताना तुझ्या सांगण्यात आणि बोलण्यात तिथं टायमिंग जास्त होतो आणि जास्त टायमिंगचा व्हिडिओ लोक बघत नाही, ते वेळ नसतोय, लोक बिझी आहेत आजकाल. मोजकंच आठ मिनटं दहा मिनटं लय झालं डोक्यावर पाणी गेलं, हिचा हट्टीपणातच तो वेळ निघून जाईन आणि नन गेमचा मूड जातो. आणि मला जर राग आला तर जी माझं उत्सुकता असते जे बोलण्याची, जी चेहऱ्याचं इम्प्रेशन हे ते ते समजा माझं निघून जातं. मग मूड ऑफ झाला तर मग अशा काही गोष्टी तू करू नको, हे पहिलं मी तिला सूचना दिली. त्या घरनं निघताना सांगितलं होतं, प्रियंका गेम घेतोय जसं येईन तसं कर, कळलं. समजा तोंडाने तर गलास उचलून पाणी प्यायचं तर तुला नाही जमलं तू एक वेळ हाताने पी, पण थांबवायचं नाही, तिथं अपमान करायचा नाही. मी वरडायचं आणि तू तुला सांगतो चार वेळा तसलं रगीलपणा जमतंय म्हणले ओके. आणि वारंवार सांगत असतोय, कारण जे त्या बायकांची खोड नवऱ्याची खोड आपापली घरात माहीत असते. मग इथून गेलो गेम घ्यायला, दोन तीन दिवस गेम घेतलं व्यवस्थित, तिचा हट्टीपणा दिसला म्हणून तिथं गेम घेताना सुद्धा मी तिथं म्हणलं बरं का की अशी चिठ्ठी उचलायची होती आणि त्या चिठ्ठीमध्ये म्हणजे कसं पाच तांबे होते, त्या साखळी टाकायची, ज्या साखळी जी ओळखन ती जिंकलं, जी हरण त्यांनी चिठ्ठ्या उचलायची, चिठ्ठीमध्ये कुठलंही रुपीन कुत्रं मांजर येडा माणूस, तर ती भूमिका करून दाखवा. अरे का त्या पूजेने पाहिजे तशी येड्याची भूमिका करून दाखवली. बरं कशी करायची ती अगोदर मी करून दाखवतोय. राधूनी कुत्र्याची ॲक्टिंग केली आणि आई पैसे जायचं आणि आई खाया टाकणार आणि ते उचलायचं तोंडाने घेऊन यायचं असं होतं. तर प्रियंका आलता बेडकाचा नंबर, मग त्या टायमिंगला उभा राहिली, म्हणलं चल प्रियंका रोल समद्यांना समान, आता पूजाला करायला लावलं राधू करते समद्यांना समान, तू काय लाडकी नाही मी गेम घेतो म्हणजे करायचं. आणि ही पण एक मनोरंजनासाठी एक आपल्याच घरातल्या घरात आपण कधी गोळ्या मेळ्याने बोलत नाही बसत नाही, कमी कमी गेमच्या माध्यमातून तर आपण आनंद घेऊ, थोडक्यात आपल्या स्वतःच्या जीवासाठी आपण गेम खेळतो असं समज, पब्लिक पण त्याचा आनंद घेतात, चांगली गोष्ट आहे. तर तिच्या बॅडका नंबर आल्यानंतर उड्या मारायला नाही म्हणले. बरं म्हणलं ठीक आहे, दोन पायावर गुडघ्याव आणि अंतर किती होतं हो का हिथून हो का हिथवर कपडे अडकले माझे इथं हिथं पण होतं एवढ्याच, तरी पण तिथंच हो का अशी कर बसली. किती हट्टीपणा केला, एवढा हट्टीपणा केला, हे ज्याचा दुसरा नवरा असला जागेवर सप्प दिसणे एखादी दिली असते ठेवून. एवढं तुला काय झालं, तुला काय फासाव चढवतोय का सुळाव चढवतोय का, तुला कोण म्हणतंय का दारी धर का कुठं काय गटार टाका का कुठं वरच्या बिल्डिंगवरनं उडी फिडी टाकायला लावतोय, तुला फक्त दोन पायावर तिथं चलत जायचं. बरं तुझं ठीक आहे, तुझं वाकडं तोंड आहे दुखतंय काय, तुला चलत पण जाता येत नाही का तिथं. गेम घ्यायच्या अगोदरचा तिचा चेहरा बघा आणि हसती खिलती उड्या हाणती किचनपासनं आणि तेवढं तिला याय नाही. मग हे हट्टीपणा किती आहे, अगोदर मी सांगितलं होतं, होय म्हणली. जरी तिचं भाव बहीण व्हिडिओ बघत असली तरी हे चूक कोणाची, किती हट्टीपणा, किती रगीलपणा, तुम्हाला सुद्धा राग येईन. हा मग लाव का खुरपायला कुठंतरी कंपनीत कामाला, रातून दिवस तिकडं पिसून घेतलं ना मग कळन मानका गेल्यावर. तुला इथली तर दोन पावलं चलणं होतं, एक आपल्या स्वतःसाठी तरी चल. तरी काय म्हणले माहिती आहे का ते, ओ मला नाही येत, मी नसती करत. तर त्याचा व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवतोय, म्हणजे असं काय प्रूफ म्हणून बरं का, ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तर तो व्हिडिओ हा बघा.
तिला तर आजीने तोंडाने उचल उचल तोंडाने, चल लवकर, तेरा मिनिटाचा व्हिडिओ होतोय लवकर.
उड्या मार की.
हा
नुसतं आता उडी मारायची.
हा करा.
चल की लवकर,
दुर्गा कर का बिलकुल हो.
चल लवकर, अय चल की लवकर, उशीर होतो इथं म्हणा,
नाही बाबा, कुणी काय घेऊ नका.
मला नाही.
चल लवकर.
अहो, असं बसा की.
अगं नुसतं बसून उड्या मार की दोन.
आग नुसतं रांगत तर ये की.
असं बसा की.
अय चल लवकर लवकर, उगा व्हिडिओ इथं तेरा चौदा मिनिटं होत आले तर.
ए पूजा सर बाजूला.
सर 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 चल लवकर लवकर, डुग्या माव माघारी ये, चल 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 चल, हा चल लवकर, हा बस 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 लवकर लवकर.
नुसतं बसायचं, दोन उड्या मारायच्या. काय नाही. दुगा.
हा चला आता प्रियंका बेडकाची ऍक्टिंग करून दाखवत आहे, बघा आता कशी बेडूक होती.
बसायचं, दोन उड्या मारायच्या.
हा चल लवकर, चल की लवकर, बस की, अय बस की लवकर.
अहो, मला नाही येत.
हे असं असतं का मग? हा
अगं नुसतं बसायचं खाली, दोन उड्या मारायच्या.
अगं तुला बसून मांजरा तर मांजर तर होशील का नाही? हा
मम्मी माझ्या वाणी कर.
तुला नुसतं बसून तर येईन का नाही करता?
ए, तुझ्यावर राधाला करू दे, राधा करते.
हा
हा मी करते पप्पा, मी
तुझ्या कर राधा, राधा कर.
हा कर,
आवाज नाही काढत.
हा बरं ठीक आहे, कर कर
आवाज नाही काढायचा.
इथे मारे मम्मा, धर ग माझं.
कर. हा
असं.
हा व्हिडिओ बघून कसं वाटलं तुम्हाला? रगीलपणा केलाय ना, किती हट्टीपणा केलाय, तुम्हाला सुद्धा राग आला असेल. लका बारकी लेकरं करतात ही करा नाही. मग माझं तवाच डोकं हल्लं. मग मी काय म्हणलं, चला कसा तरी आपलं पब्लिक पुढं नको काहीतरी हिचा अपमान करायला, म्हणून आपलं हाय तसं चालू केलं. राधूने तिच्यावरचं करून दाखवलं, झालं मिटलं. बाहेर आलो तर आईला भीतीच होती, कारण आईवाल्यांना पोरांची खोडी माहीत असतात. आई बाहेर आली, आई मला म्हणली भांडणं फिरणं करशील, म्हणली भांडणं फिरणं काय करू नको. तिथंच म्हणलं, पूजा पण येऊन मला म्हणली की ती म्हणते की दुखतंय बाबा तिचं, म्हणून ती चालली नाही, चालायला पण दुखतंय बरं असं. आईला तेव्हाच म्हणलं ओके हिला आता दाखवतो म्हणलं, हिला ह्याच्या अगोदर सांगितलं होतं, आता हिला डायरेक्ट सोडून आलो ना हिच्या सासरवाडीत, मग कळलं किती हट्टीपणा करायचे. कामात नको साथ देऊ, निदान असलं तर व्हिडिओमध्ये साथ दे ना, ह्याच्यावर चालू आहे ना आपलं.
आईला म्हणजे त्यांनी हलक्यात घेतलं, कसं घेतलं मला माहीत नाही, पण मी गाडीवर बसलो, ती बसली, ओम पुढं बसला, राधू मागं, दुर्गाला घेऊन ती बसली. हाय असं गेम घ्यायला हाय अशी नाईटची कपडे होते, असे आलतो. असंच तुम्हाला सांगतो, हिकल्या घरी यायला लागलो, मधनं चौकात ना अशी गाडी घातली, थांबवलीच नाही गाडी. डायरेक्ट एकच डोक्यात होतं की हिला हिच्या आई बापापाशी सोडायचं आणि त्यांना सांगायचं की ही हट्टीपणा मला चालणार नाही. हा गाडी ताणायला लागलो, तुम्हाला सांगतो, ही लागली खांद्यावर हात ठेवायला, रडाय पडाय वरडाय. म्हणलं तुला रडाय काय झालंय? त्यात राडू राधू रडायला लागले. राधूला म्हणलं तुला काय झालं? राड साप दिसणं दिननं ठेवून म्हणलं, हा रा रस्त्याने इज्जत घालवता का? ग बसा. ग बसवलं. गाडी पेट्रोल टाकायला थांबवली, बसत नव्हती, नेट्याने बसवली. निघालो. भिगवणच्या पुढे गेल्यानंतर पोरांना थंड वाजायला लागली. दुर्गा रडत होती, ओम्या लटलट कापायला लागल्या गाडीवर. ओम म्हणला पप्पा थंड वाजते. मग जिंती जवळ आलते, म्हणलं काय करावं, जिंतीमध्ये आजची रात्र दोन पोरांना सोडावं आणि प्रियंकाला ते सा आईबापापाशी सोडावं, बापापाशी, माझं मी करमाळ्याला निघून जावं. माझ्या पद्धतीने काय करायचं ते मी करणार होतो. पुन्हा बारामतीचा रस्ता मी माघार येणार नव्हतो. मग तुम्ही म्हणता हे घरदार हे एवढं सामान हे पांडून बघितलं असतं, गेलं असतं घेऊन तिकडं. लय म्हणजे कुठलाही निर्णय घेताना माणूस पूर्ण विचार करून घेतो आणि लास्ट स्टेपचा घेतो. आता जर असल्या काही गोष्टी करायच्या असत्या तर मित्रांनो चार दिवस अगोदर सांगून केले असत्या, चार दिवस अगोदर भांडणं दाखवली असती आणि मग ह्या गोष्टी केल्या असत्या. दुसरी गोष्ट, तिचा मोबाईलसुद्धा मी काढून घेतला, मोबाईलसुद्धा नाही तिच्याकडे. ओम बसलाय मोबाईलमध्ये बघत, मोबाईल पण तुम्हाला मी दाखवतो आता लास्ट. ताईला कॉल केला, जिंतीमध्ये गेलो, रडत होती, माझं चुकलं, माझं दुखतंय, पुन्हा नाही अशी करणार, त्या व्हिडिओचं काय आलं. ह्या अगोदर दोन तीन वेळा वॉर्निंग तिला दिल्या त्या, म्हणलं माझा हात उचलत नाही, मी हळव्या मनाचा आहे, हाणल्याला परत मला ती वाईट वाटतं, म्हणून मला राग सण काय झाला नाही, मी डायरेक्ट तुला सोडायला चाललो आहे, बघायन पुढल्या पुढं. ह्या ह्या विचाराने चाललो होतो. तेवढ्यात मग तिथं ओम राधू रडत होते, थंड वाजत होते. राधू रस्त्याने म्हणली पप्पा प्लीज म्हणली माझं ऐका, एकदा मम्मीला माफ करा, मी केलं ना मम्मीवरचं म्हणली बिनकुळीचा रोल, तुम्ही नका असं करू. मग मी म्हणलं मी चाललो. म्हणली राधूला लई कळायला लागलं. राधू म्हणले की पप्पा मला तुमच्या संग यायचं आहे, मम्मी संग नाही, तुम्ही कुठं चाललाय, तुम्ही काहीतरी करचाल, मी तुमच्या संग राहणार. मला परत त्या रस्त्याने म्हणले मला दोघांपाशी झोपायचं आहे. मी म्हणलं आत्यापाशी झोप म्हणलं तुम्ही दोघं आजच्या रात्र. नाही म्हणले दोघांपाशी पण झोपायचं, मम्मी पप्पा तुमच्या दोघांपाशी. मला तिचं काही शब्द बरंच काय बोलून गेली, ती शब्द मला इथं लागलं आणि कुठंतरी राग नेमा कंट्रोल झाला आणि इथं कुठंतरी हळू मन आपलं मया निर्माण झाली. आणि त्या विचाराने ताईकडे गाडी वळवली, ताईला बोलून घेतलं. ताईला म्हणलं ताई कुठे आहे? म्हणले कारण म्हणलं डिप्पीपाशी या रस्त्याला उभा आहे, पोरं घेऊन जा. ती घाबरले, सुटी ती बॅटरी घेऊन आली, ते म्हणले इथं धिंगाणा नको, काय झालंय काय नाही, रडा पडे, चला म्हणले घरी. मी म्हणलं चला पुढं हो, आलो मागणं. तिने गा प्रियंकाला घेऊन पुढे गेली. मी म्हणलं पोराला घेऊन गाडी आलो. पुढं लावलं, मोबाईल स्विच ऑफ केला, पांडूचाही कॉल येत होता, स्विच ऑफ केला, पोराला पुढं टाकलं, डायरेक्ट बारामती. अशी गाडी ताणली, बेगोनमध्ये आलो, पोरं लागले झोपा डुकल्या मारा, म्हणलं पडली पिले, ओमला पुढं घेतला, इकडं तोंड केलं ना असं केलं आणि मागणं राधू बसेल, दोघांचा हातात हात असा धरला, एका हाताने गाडी डायरेक्ट बारामतीत. घरी आलो, आईला दरवाजा उघडायला लावला, तेवढा ताईचा कॉल हे ती येत होते. प्रियंकाचा मोबाईल ह्या खिशात, माझा मोबाईल ह्या खिशात. घरी आलो, आई म्हणले अरे काय झालं काय असं येड्यावून करतो हे ते, एवढं असतं का, एवढं असतं का, म्हणजे रगीलपणा जिरला पाहिजेत. मग चुलत भावाला कॉल वगैरे गेलं गावाकडे हे ते, पण मी घरी होतो, पोरं झोपली आणि कालपासून कॉल फेली यायला लागले तर हे ते म्हणलं चला तुम्हाला सांगाव. तर असा हे रगीलपणा करते बघा. तर असं काय असं नाही, अचानक झालेलं हे समजाय आणि माझ्या डोक्याच्या बाहेरचं गेलं तर म्हणून मी सोडलं. असं काही तुम्ही माणसानं काय काय लोक अशी असतात की बाबा माझ्या ठरून भांडणं फिरणं, भांडणं करायला तिच्या चॅनल व्हिडिओ आलं असतं, माझ्या चॅनल व्हिडिओ आलं असतं, चार पाच दिवस भांडणं असते मग सोडलं असतं. अचानक हसत खेळत गेलेली ती, म्हणजे लक्षात घ्या. आणि मोबाईल काढून घेतला आहे. जर तिला जर आम्हाला फायदा बघायचा असता असं व्हिडिओचा, तर तिच्याकडे मोबाईल ठेवला असता, माझ्या चॅनलला मी व्हिडिओ टाकला असतं. माझ्या चॅनल आज किती दिवस झाले व्हिडिओ नाही, तुम्ही चेक करा, तीन तीन हजार रुपये रोज घाट आहे मला. आणि प्रियंकाचा मोबाईलसुद्धा तुम्हाला सांगतो मी काढून घेऊन आलो इकडं, दाखवतो मोबाईल. ओमा बघा इकडं इथं ओम बसला. आता इथं अंधारात दिसणार, लाईट लावतो, घरं लावून घेतल्यात. हे बघा तिचा मोबाईल बघितला, हे बसलाय बघत. ही मोबाईल ओमाकडे आहे. मोबाईलसुद्धा नको म्हणलं तुझ्याकडं माझा. आणि आता आम्ही खालच्या घरनं आलो, भूक लागली ना तुला, चला आपण खाऊ काहीतरी. तर चला मित्रांनो, तर असा प्रकार झालता तुमचा. मग हे चूक कोणाची सांगा तर मला. हे असं रगीलपणा करणं, हे काही गोष्टी करणं चुकीचं आहे ना. हा मग असं बसलो व्हिडिओ बनवत. तर बघूया, मेजरचा पण कॉल आलता, मिलिटरीच्या भावाचा, राडा काय करू नको तिला घेऊन ये, ताईचा कॉल आलता. तर ह्याच्यावरती लय मोठा व्हिडिओ येतोय म्हणून मी काय तुम्हाला बोलत नाही जास्त, इथं थांबतो. पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो आता काय करणार आहे ते.